महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने मतदान जनजागृतीसाठी चंद्रपूर जिल्हा प्रशासनातर्फे स्वीप अंतर्गत विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करून लोकशाही प्रक्रियेत आपला सहभाग वाढवावा या उद्देशाने जिल्हा प्रशासनाच्या वतीने आज चार हजार विद्यार्थ्यांच्या मानवीय साखळीतून मतदार जनजागृतीचा संदेश दिला. जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालय चंद्रपूरद्वारा विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस स्वीप कार्यक्रमांतर्गत मतदार जनजागृती मानवीय साखळीचे आयोजन शहरातील भवानजीभाई चव्हाण हायस्कूल चंद्रपूर येथे करण्यात आले होते. यावेळी जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी, मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक जॉन्सन, चंद्रपूरचे उपविभागीय अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी संजय पवार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी कुतीरकर, तहसीलदार विजय पवार यांच्या उपस्थितीत चार हजार विद्यार्थी आणि शिक्षक यांनी जवळपास तीन किलोमीटर मानवीय साखळी तयार केली. यावेळी जिल्हाधिकारी विनय गौडा आणि मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक जॉन्सन यांनी मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी आपण सर्वांनी जनजागृती करावी असे आवाहन केले.
नमस्कार, मी विनय गौडा, जिल्हा निवडणूक अधिकारी, चंद्रपूर. आज मानवी साखळी विद्यार्थ्यांच्या मार्फत तयार यासाठी करण्यात आलेलं आहे की ताकी परवा म्हणजे वीस नोव्हेंबर रोजी सर्व नागरिक जास्तीत जास्ती प्रमाणाने येऊन आपला अधिकार मतदान करतील म्हणून लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी आणि त्यांना प्रोत्साहन करण्यासाठी हा कार्यक्रम आज मुलांमार्फत आयोजन करण्यात आलेला आहे.